महावितरणाच्या निष्काळजीपणाच्या कारभारामुळे हरकुळ खुर्द येथील युवक सुजित तेंडुलकर यांचा गळा विद्युत गार्डिंग तार लागून कापला गेला. आज मंगळवारी दुपारी करंजीमध्ये हा प्रकार घडला. सुदैवाने देव बलवत्तर म्हणून त्यांचा जीव वाचला. मात्र सुजित तेंडुलकर त्यांनी त्या स्थितीमध्ये चिरलेल्या गळ्याला रुमाल धरून एका हाताने दुचाकी चालवत कणकवलीत आले. मात्र या घटनेमुळे संतप्त झालेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी महावितरणाच्या उपकार्यकारी अभियंता विलास बगडे यांना धारेवर धरत सुजित तेंडुलकर यांना उपचारासाठी दाखल केलेल्या संजीवनी रुग्णालयात बोलावून घेतले. महावितरणने अशा तारा लोंबकळत असताना देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे हे एखाद्याच्या जीवावर बेतू शकते. त्यामुळे त्यांच्या जखमी होण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी त्यांचा सगळा वैद्यकीय खर्च करा व त्यांचे कामावर न गेल्यामुळे होणारे नुकसानही भरून द्या, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे कणकवली विधानसभा संपर्क प्रमुख सतीश सावंत यांनी केली. दरम्यान या जखमी झालेल्या सुजित तेंडुलकर यांना वैद्यकीय खर्चासाठी जी मदत महावितरणतर्फे केली जाईल अशी माहिती उपकार्यकारी अभियंता विलास बगडे यांनी दिली. मात्र याच दरम्यान त्यांच्या होणाऱ्या नुकसानीची जबाबदारी पण घ्या असे सतीश सावंत यांनी सांगितले. कणकवली संजीवनी हॉस्पिटलमध्ये जखमी सुजित तेंडुलकर यांची भेट घेऊन विचारपूस केल्यानंतर श्री सावंत पत्रकारांशी बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, रिमेश चव्हाण आदी उपस्थित होते. पहा काय म्हणाले सतीश सावंत.
हरकुळ खुर्दचे तरुण गा या ठिकाणी असलेले ग्रामस्थ कामावर येण्यासाठी करंजेमार्गे मोटरसायकलवरून येत होते. त्यामध्ये एम एस सी बीची तार जी त्यांची मला वाटतं सपोर्टिंगची जी तार असते ती तेंडुलकर यांच्या गळ्याला लावून त्यांचा गळा पूर्णपणे चिरून गेलेला आहे. त्याचं रिॲक्शनसुद्धा त्यांना आलेलं आहे. एकंदरीत नशिबाने त्यांचा जीव वाचलेला आहे. त्यांचे नातेवाईक आता फोंडा पोलीस स्टेशनला तीनशे सातची त्या ठिकाणी केस दाखल करायला गेलेले आहेत. एकंदरीत एम एस सी बी या ठिकाणी बिल गोळा करण्यामध्ये त्यांचा त्या ठिकाणी लक्ष आहे, पण एकंदरीत जी सर्व्हिस त्यांनी त्या ठिकाणी ग्राहकांना द्यायला पाहिजे ती कोणत्या प्रकारची सर्व्हिस गावामध्ये दिली जात नाही आहे. एकंदरीत ह्या तरुणाचे सुजित तेंडुलकर याच्या नशिबाने दैव बलवत्तर म्हणून त्याचा जीव त्या ठिकाणी वाचलेला आहे. आणि यामध्ये एम एस सी बीला कळून सुद्धा तासभर यांचे अधिकारी सुद्धा आता या ठिकाणी एक तासानंतर आलेले आहेत. गांभीर्य सुद्धा या ठिकाणी एम एस सी बीला काही राहिलेलं नाही. एकंदरीत ह्या संदर्भात जर त्यांनी गंभीर दखल घेतली नाही तर निश्चित या संदर्भात
मागणी काय केलात त्यांच्याजवळ एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांजवळ?
मुळात त्याचा आता जीव वाचवणं त्याचा आता खाजगी याच्यामध्ये आज, कारण सरकारी हॉस्पिटलमध्ये कोणतेही त्या ठिकाणी उपचार होऊ शकणार नाही असं सरकारी हॉस्पिटलने सांगितल्यामुळे त्यांना विद्याधर तायशेटे यांच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. आणि यामध्ये जर एम एस सी बीने त्याच्या औषधोपचाराच्या खर्चासंदर्भात योग्य निर्णय जर घेतला नाही तर निश्चित त्यांच्याविरुद्ध त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल.
त्यांचा जो दवाईचा जो खर्च आहे दवाई गोळ्याचा तो आम्ही करायला तयार आहे. आम्ही आणि कांबळे साहेब मिळून करू आहोत.
हे हा मग त्याच्या पुढच्या उपचारांच्या संदर्भात भूमिका काय असेल, त्याचा झालेलं नुकसान?
तसं आता आम्ही इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरला कळवणार आहे आणि त्याची रिपोर्ट पण सुद्धा आम्ही पुढे पाठवणार आहे आणि जो काही आपला अ, शासकीय खर्च येईल तो त्यांना देण्यात.